हवा.
चल चला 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 रे तिकडे मग मजा करायला काय.
खूप छान, खूप सुंदर, खूप एकदम काश्मीरला आल्यासारखं वाटतंय.
मोठ्याने बोला.
एकदम थंडगार वातावरणात छान बंगला बांधलेला आहे. वैशू, तू खरंच खूप सुंदर. आम्हाला एकदम कल्पनेच्या बाहेर.
छान छान, खूप छान.
छान पक्षी पण आहे खूप.
हे बघा इकडे कसं वातावरण.
आणि ग्रीनरी तर एकदम सुंदर, मस्त, जसं काय काश्मीरमध्ये आहे.
यांना म्हणाली थोडं थांबा, पण हे ऐकतच नव्हते. हे आलेच तरी.
काश्मीर पासनं आणि काश्मीर हे.
हे बघ शाणे सगळे निघाले आता पोहायला. कशी शूटिंग ते तर पोहून निघाले का काय माहिती.
काय काय?
त्यांचं शूटिंग हात आलाय. सुंदर असं वातावरण आहे. पाहुणे मंडळी पण आलेले आहे. कोण गवती चहा तोडतंय, पक्ष्यांना खायला घालतंय. छान असं व्ह्यू आहे. घराचं काम अजून बाकी आहे, तरी पण आम्हाला यायची घाई आहे, तर काय बोलणार. आलेच सगळे. ए मावशी चल ॲगी ये. ही बघा कशी फिरतीये.
काय कपडे बिपडे बदलायला दिले की काय? आणले की
मग बदलायची ना. हा खाली बांधलेलं आहे.
आईला.
बाबू वरती ये आता, वरती ये.
उई, हे पहा.
ते थोडं कॅमेरा उन्हामध्ये असतं ना, तर ते लाल दिसतात.
खूप छान आहे, मजा आली, खूप मस्त, खूपच छान.
ओ वा, मस्त.
मावशी आली आज त्र्यंबकेश्वरला घराची पाहणी करायला अंधेरीवरनं.
वा, खूप मस्त, एकदम खूप छान, मस्त, एकदम छान परिसर आहे आणि मस्त एकदम याच्यात प्लॉट आहे.
पाऊस येतोय, पाऊस पडतोय मस्त.
एकदम निसर्गरम्य प्लॉट आहे यांचा, सुंदर आहे आणि हवा पण एकदम छान.
अरे हा, आपण रील करायला पाहिजे.
नको ते.
मला मिळणार आहे अजून. कुठे आहे? ते काढायला लावणार आहे माझ्यासाठी स्पेशल.
तांबे
बघ मिरच्या माझ्यासाठी सागर भाऊनी किती काढल्या.
मानी मावशीने तर जागेवरच मिरच्या खाल्ल्या.
हे बघ, आईनी मिरच्या काढल्या आता. तू का नाही काढल्या?
पुदिना बघ आणि मी एक मिरची खाल्ली पण.
तिकडे
बाई डेंजर आहे तू तर.
पुदिना बघ किती छान आहे.
Bear Grylls in female version.
आणि तो मस्त.
आळूची पानं घे कापून, गवती चहा काप.
मला कोबी का गं लक्ष?
ए मम्मा, तू आज
ए, कोण गेलं का गहू आणायला?
सागर, सागर गहू आणायला चाललाय रेशनच्या दुकानात.
अरे.
नाही नाही, ती तोच होतो, खातो तसा तो.
तू एक तास ते चालेल.
झाले आंघोळ, आता लगे आंघोळीला जातात. खाल्लं खाल्लं की परत आंघोळीला.
आंघोळीला चालले, आंघोळीला.
तुम्हाला कुठे आली? कोणाला? ते तुला सांगतो तो, पहिले फक्त आहे ना गवती चहा आणि थोडा पुदिना काढून दे. आणि कोण आहे का दुसरं मिरच्या काढायला? मिरच्या आहे खाली? आहे थोड्याशा काढले आहे आदल्या बघ, मगाशी काढून आणले थोडे, अजून आहे त्याचं.
नाही, काल दहावा होता, मी गेले नाही नाचली.
थोडेसे बघ थोडे थोडे असतील आहे.
आणि.
पाऊस जोरात येतोय.
तिकडे पण धुकं बघ तिकडे.
बघा ना.
हो ना.
ए सूर्य आण ना. ए ए आणलंय ना का ते कापून हे नाही का छत्री नाही, रेनकोट नाही. ए मला आळूच्या पानं द्या.
मॅगी भिजू नको, बाद झालं हे. अगस्त्य बाद झालं आता ये.
टॉवेल आहे का ग?
हो ते बघा मी आपला टॉवेल तिकडे.
वाव,
चाय चाय वाले चाय.
चाय चाय डोक्यावर
मॉडेल आहे एकदम शेतकरी.
घे डोक्यावर.
शेखर दे रे तिच्या डोक्यावर.
जा चालत गेटच्या बाहेर, गेटच्या बाहेर जा.
तोंडच नाही दिसत आहे, तोंडच नाही दिसत आहे. पण तोंड तर दिसलं पाहिजे.
आंटी भोगन.
ए तो ए थांब थांब, पहिलं तोंड दाखव. हा तिकडनं येऊ.
हे बाय यांना सोंग.
खूप सुंदर, खूप छान, अद्भुत. वैशू छान बनवला तुझा फार्म हाऊस, एकदम छान. आम्हाला कल्पनेच्या बाहेर आहे.
जेवायचं.
ए जेवायला पाहिजे.
हे तर लेटेस्ट न्यूज आहे.
जेवायला दिल्यावर नको मला दे, नको मला दिल्यावर.